नेपाळमधील काठमांडू येथील त्रिभुवन विमानतळावर टेकऑफ दरम्यान विमान कोसळून विमानाला आग लागल्याने अपघात झाल्याची घटना. विमानात 19 जण होते. यामध्ये पायलट कॅप्टन मनीष शाक्य याला वाचवण्यात यश, तर 18 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. गेल्या अनेक दिवसांपासून चिंता लागून राहिलेला कोल्हापूर शहराला लागून असलेला कळंबा तलाव अखेर भरला. कळंबा तलावाच्या सांडव्यावरून पाणी बाहेर पडत असून ओव्हरफ्लो झालेला कळंबा तलाव पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होण्याची शक्यता. वाढत्या पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील नदी, नाले, ओढ्यांना पूर आलाय. दरम्यान राधानगरी धरणाची वाटचाल 100% भरण्याकडे सुरू असून धरणाची स्वयंचलित दारं कधीही उघडण्याची शक्यता. प्रशासनाकडून सतर्क राहण्याचे आवाहन. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर जालन्यातील अंतरवाली सराटीत सुरू असलेले मनोज जरांगे पाटलांचे आमरण उपोषण स्थगित. तब्येत ढासळल्यामुळे गावकऱ्यांच्या आणि समर्थकांच्या आग्रहाखातर उपोषण मागे घेतल्याची माहिती, तर सलाईन लावून खोटं आणि बागडी उपोषण करणार नसल्याचंही ते म्हणालेत. पावसाचा जोर कायम असल्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत सतत वाढ होत असून 42 फूट 3 इंचावर पोहोचली आहे. नदीची धोक्याची पाणी पातळी 43 फूट असल्यामुळे प्रशासनाकडून दक्षता इशारा देण्यात आलाय, तर नदीकाठच्या लोकांचे स्थलांतर सुरू आहे. सिनेसृष्टीत आपले वेगळे स्थान निर्माण करणाऱ्या दादा कोंडके यांच्या काही लोकप्रिय आणि अविस्मरणीय ब्लॅक अँड व्हाईट मराठी चित्रपट झी टॉकीज रंगीत स्वरूपात सादर करणार असल्याची माहिती. पांडू हवालदार, आंधळा मारतो डोळा, एकटा जीव आणि सोंगाड्या हे दादा कोंडके यांचे चित्रपट आता झी टॉकीजवर रंगीत स्वरूपात पाहायला मिळणार आहेत. वारणा आणि कृष्णा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने वारणा नदीकाठच्या गावांना फटका, नागरिकांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर, तर अलमट्टीतून विसर्ग करून महापुरावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न. गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेल्या सोने आणि चांदीच्या किमतीत अर्थसंकल्पानंतर घसरण झाल्याची माहिती. बुधवारी कोल्हापुरात सोने 2600 रुपयांनी तर चांदी 2800 रुपयांनी घसरल्यामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळालाय. दौंड रेल्वे स्थानकावरील विविध कामांसाठी मध्य रेल्वेचा मोठा मेगा ब्लॉक. 27 जुलै ते 1 ऑगस्ट दरम्यान पुण्याकडे जाणाऱ्या 19 गाड्या रद्द, तर 22 एक्सप्रेस गाड्यांचे मार्ग बदलणार असल्याची माहिती.
जर एखाद्या राज्याच्या नावाचा अर्थसंकल्पात उल्लेख नसेल तर अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या योजनांचा त्या राज्यांना लाभ होत नाही असं नाही. विरोधकांचा प्रचार चुकीचा आहे असं म्हणत निर्मला सीतारामन यांचं विरोधकांना उत्तर. अर्थसंकल्पातून महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसल्याच्या चर्चांना आले होते उधाण. कोल्हापूरमधील शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीतील 18 जागांसाठी मतदान. भर पावसातही मतदार मतदान करण्यासाठी उत्स्फूर्तपणे मतदान केंद्रावर. महाराष्ट्र कर्नाटकातील मतदार आपापल्या खासगी वाहनातून मतदानस्थळी आल्याने कारखाना परिसर गजबजून गेलाय. मनोज जरांगे पाटलांचं उपोषण राजकारणाने प्रेरित असून ते खुर्चीसाठी सुरू होतं. उपोषण करायला बारामतीहून सांगितलं होतं का? उपोषण स्थगित केल्याने अजय बारसकरांचा जरांगे पाटलांवर आरोप.